ठिकाणी काही कोंबड्या आहेत, काही बकरे आहेत, त्यांच्या डोक्यांची संख्या बावन्न आहे. ठीक आहे. आता हे पण नाही का, आणि त्यांच्या पायाची संख्या एकशे अडतीस आहे, तर त्यापैकी प्रत्येकी संख्या किती? तीन पद्धतीने गणित करायचं आपल्याला. पहिलं ऑप्शन कडून जाणे, हे टाळूया आपण. आपल्याला माहित झालं ऑप्शन कडून काय करायचं, दोन किंवा चार गुणून पाहायचं, त्याची बेरीज झाली की पटकन लक्षात येऊन जाईल. सगळ्यात अगोदर आपण काय करूया, कोंबड्या कोंबड्या आणि दुसरं काय, बकरे. एक बकरे, बकरे किती असतात त्यांना नाही का मला सांगा. कोंबड्यांना आपण एक्स मानलं आणि बकऱ्यांना काय म्हणालो आपण, वाय मानलं. मला सांगा तुम्ही दोन्ही याच्यामध्ये आपण पहिल्यांदा डोकं घेऊया, डोकं, आणि दुसरं पाय घेऊया. ठीक आहे बाळांनो, मला सांगा डोके कोंबड्यांना किती असतात रे?
एक.
डोकं कोंबड्याला म्हणायलो, तुला नाही, एकच. आणि बकरीला नाही, बकऱ्याला
एक.
ए बकरे किती आहेस, किती असतात बकऱ्याला?
एक.
किती? असे एक.
एक.
हा, आता पाय सांग बरं कोंबड्याला.
दोन.
काही म्हणायचं, कोंबड्याला दोन पाय असते? हा, दोन पाय खरं? चलो ओके, दोन पाय. बकऱ्याला चार पाय. ठीक आहे. आता बघा काय करायचं, पहिल्यांदा त्यांनी पहिलं समीकरण आपण इथून इथं सोडवायचं. ठीक आहे, काय इथपर्यंत नाही का, पहिलं एवढंच वाचायचं. त्यांच्या डोक्यांची संख्या, डोक्यांची संख्या म्हणल्यावर याची संख्या आली, बरोबर आहे. मग एक हे उभा उभा कॉलम लक्षात घ्या, डोक्यांची संख्या म्हणजे की उभ्या कॉलमवर लक्षात घ्यायचं. एक न एक्स ला गुणलं, एक न एक्स ला गुणलं, या एक न एक्स ला गुणलं अधिक एक न वाय ला गुणलं, कारण डोक्याचा विचार करायला मी, बरोबर आहे. आणि या डोक्यांची बेरीज किती आली रे बाळांनो? बावन्न आली. ठीक आहे. आता तुम्हाला माहित आहे की कधीही एक्स ला एक न जर गुणलं तर आपण लिहित नसतो ते, म्हणून याला काढायचं आणि इथं पण टाकायचं काढून, का तर तोच अंक असतो. इथपर्यंत कळालं. आता हे सोडून द्या, पहिली ओळ संपली आपली. आता त्यांच्या पायांची संख्या, कोणाची पायांची संख्या? हा जो एक्स आहे, हा वाय आहे, त्यांच्या पायांची संख्या एकूण आली एकशे अडतीस. पण प्रॉब्लेम असा आला, प्रॉब्लेम काय आला की हा जो एक्स आहे, आता वरून विचार करायचा, वरून खाली, की कोंबड्याला पाय किती असतात रे? कोंबड्याला पाय म्हणजे एक्स किती आहे? दोन न एक्स ला गुणायचं, दोन न एक्स ला गुणायचं म्हणजे दोन एक्स झालं, पुन्हा चार वाय झालं, कारण बकऱ्याच्या पायाबद्दल बोलायलो मी, चार न वाय ला गुणायचं म्हणजे चार वाय झालं. कळालं कसं समीकरण आलं?
डोक्याच्या वरून गेलं. हे डोक्याच्या बाबतीत आहे वरचं समीकरण, पायाच्या बाबतीत आहे खालचं समीकरण. हे वरचे डोके पाय एक एक्स एक एक्स, हे झालं पहिलं समीकरण. आणि त्या दोन्हीची बेरीज त्यांनी सांगितली बावन्न आहे म्हणे इथे, त्या दोन्हीची बेरीज. आणि इथं काय सांगितलं, त्यांच्या पायांची बेरीज एकशे अडतीस आहे म्हणे, या दोघांच्या पायांची बेरीज. पण प्रॉब्लेम असा येते, इथं दोन ला एक्स न गुणलं, इथं चार ला वाय न गुणलं, म्हणजे दोन एक्स चार वाय, याची बेरीज किती आली एकशे अडतीस. समीकरण कळालं धुळेबाई? ओके. आता मोठी बंब जाते का याच्यातून, वाय मधून चार वाय, या एक्स मधून दोन एक्स जाते. आता प्रॉब्लेम असा आहे, जर मला इथं समजा जर का वाढवायची असेल संख्या, एक गेली पाहिजे, कटली पाहिजे संख्या, काय करावं लागेल, या समीकरणाला याच्या एवढं बनवणे, हे दोन हे दोन एक्स येण्यासाठी या समीकरणाला दोन न मल्टिप्लाय करतो. लक्षात येतं कशाने मल्टिप्लाय करायचं आहे मला, दोन न मल्टिप्लाय अख्ख्या समीकरणाला करायचं आहे या वरच्या, का आता खालच्या पेक्षा नाही का ते मोठं व्हावं. आता दोन एक्स ला गुणलं दोन एक्स झाला, अधिक दोन न वाय ला गुणलं दोन वाय झाला, आणि आता दोन न बावन्न ला गुणलं बे दोन्ही चार आणि पाच दोन्ही दहा, तर एकशे चार झाले. आता बारकाईनं बघा, याची वजाबाकी होऊ शकते खालच्याची. पहा ना, दोन एक्स मधून आता याचं चिन्ह बदलायचं, इथं प्लस आहे, इथं मायनस द्या, इथं मायनस द्या आणि इथं मायनस द्या. दोन एक्स मधून दोन एक्स गेले किती राहिले, शून्य, म्हणजे कटलं हे. चार एक्स मधून दोन वाय गेले, दोन वाय राहिले.
दोन.
आणि एकशे अडतीस मधून एकशे चार गेले, आठातून चार गेले किती राहिले रे, चार, आणि दहा तेरातून दहा गेले
चार. तीन.
तीन राहिले, चौतीस. आता समीकरण असं झालं का रे बाळांनो, दोन वाय बरोबर चौतीस, वाय बरोबर चौतीस भागीला दोन, बे एक बे बे साती चौदा, वाय बरोबर सतरा आला आपला.
चौदा.
एवढं कळलं? वाय बरोबर काय आलं,
सतरा.
वाय बरोबर सतरा आलं. पण त्यांना सांगितलं होतं पहिल्याच समीकरणामध्ये काय सांगितलं, एक्स अधिक वाय बरोबर बावन्न, एक्स अधिक एक्स अधिक वाय बरोबर बावन्न म्हटला तो. मला वाय ची किंमत सापडली, एक्स बरोबर सतरा बरोबर बावन्न, एक्स बरोबर हे अधिक वालं काय सांगितलं होतं मी तुम्हाला, प्लस वालं पक्ष बदलल्यावर कसं होते, चिन्ह काय होते, हाताचा पंजा घेऊन बीजेपी जाता येते का, काय करावं लागेल, प्लस तिकडे गेल्यावर बावनच्या नंतर काय होते, मायनस, काय होईल त्याचं, दोनातून सात, बारातून सात गेले किती राहिले, पाच राहिले, इथं दोन झाले, इथं किती झाले पस्तीस, एक्स बरोबर पस्तीस, वाय बरोबर किती सतरा, दोन समीकरण सतरा आणि पस्तीस, कुठं आलं सतरा आणि पस्तीस, तीन नंबर.
मायनस. नाईन. मायनस. पाच. तीन नंबरला.
हे आपलं समीकरण सोप्या पद्धतीने. अजून दुसरी मेथड कोणती सांगितली होती मी तुम्हाला, कुठला फॉर्म्युला आहे बाळांनो, दीदी सांग, कोणता फॉर्म्युला काय सांगितलं होता मी? L minus
L
L minus H H two L two.
L minus two H divided by legs किती आता आपल्याकडे?
चार.
लेग्स किती आता?
एकशे अडतीस.
एकशे अडतीस.
एकशे अडतीस झाले.
हो सर.
आणि कोणाची दुप्पट करायची?
बावन्न.
बाबांची.
बावन्नची दुप्पट करायची. भागिले किती?
दोन.
दोन.
दोन. एकशे अडतीस बे दोन्ही चार, पाच दोन्ही दहा, भागिले दोन.
चार. एकशे दहा भागिले दोन.
आता आठातून चार गेले, किती राहिले?
चार.
चार. आणि पुन्हा दहा, तेरा, तेरातून दहा गेले तीन, भागिले दोन.
तीन. दोन.
बे एक बे, बे साती एक सतरा भेटला.
बे. चौदा.
एक सतरा भेटला तर त्यांनी सांगितलं टोटल बावन्न. मला माहिती आहे एक मला सतरा भेटला, दुसरा माहिती नाही, एक्स ठेवायलो, पण दोघांची बेरीज कळाली बावन्न आहे. दोघांची बेरीज काय? बावन्न आहे.
बावन्न.
एक अंक सापडला, दुसरा शोधायचा आहे. काय करायचं? या बावन्न मधून सतरा वजा किती आले?
सतरा वजा पस्तीस.
पस्तीस. म्हणजे एकची व्हॅल्यू पस्तीस.
पस्तीस.
तर अशा पद्धतीने सतरा आणि पस्तीस आपल्याला डबल भेटलं. सतरा आणि पस्तीस ही झाली ही पण मेथड.
पस्तीस.
आणि तिसरी मेथड आपण काय सांगितलं होतं तुम्हाला? ऑप्शन म्हणून समजा आपण सतरा आणि पस्तीस अंदाजे घेतलं, पायांच्या संख्येने मल्टिप्लाय करतो. बकऱ्या आणि कोंबडे याच्यात अगोदर दोन न मल्टिप्लाय करून पाहू. सात दोन्ही चौदा, एक बे एक बे आणि तीन. इथं किती मल्टिप्लाय करू? चार. चार पंचे वीस, वीस दोन, हात चार दोन, चार त्रिक बारा, तेरा चौदा, एकशे चाळीस. किती या लागले पाहणं की एकशे चाळीस आणि चौतीस याची बेरीज चार हे सात,
एकशे चौऱ्याहत्तर.
एकशे चौऱ्याहत्तर या लागले. ते नाही झालं तर आता काय करायचं? दोन चार न दोन न मल्टिप्लाय करा. याला चार न मल्टिप्लाय करा, याला
दोन नंबर.
चार सात अठ्ठावीस, अठ्ठावीसशे आठ, आठ आठ चार दोन, चार एक चार, पाच सहा, अडुसष्ट झाले. आणि पस्तीस दोन्ही सत्तर. आता दोघांची बेरीज करा. या इथं आले आठ आणि सात आणि सात सहा आणि सहा बारा आणि तेरा, एकशे एकशे अडतीस आलं. उत्तराकडून अशा पद्धतीने मल्टिप्लाय करायचं, चार किंवा दोन. इकडं उलट करून पाहायचं कधी मध्ये हे जर नाही जमलं. लक्षात येतं? अशा पद्धतीने तिन्ही पद्धतीने आपल्याला ही मेथड सॉल्व्ह करता येते.